Shasan Aplya Dari हा कार्यक्रम अतिशय यशस्वी झाला, कारण योजना होत्या, लाभही होते, लाभार्थी होते, परंतु आतापर्यंत अशा प्रकारचा उपक्रम पहिल्यांदा आपण सुरू केला. कारण चकरा मारणं, खेटे मारणं, जाऊन भेटणं, ही सगळी जी काय खटपट खटपट आहे त्याला लोक कंटाळायचे आणि ती योजना लाभ सोडून द्यायची. आणि नेमकं आम्ही तेच केलं. शासन आपल्या दारीच्या माध्यमातून ज्या सगळ्या योजना एकत्रित केल्या, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुका वाईज Shasan Aplya Dari आपण प्रोग्राम राबवला. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की जवळपास शासन आपल्या दारीमध्ये 5 कोटी लाभार्थ्यांनी लाभ घेतला, 5 कोटी लाभार्थी, आणि त्याला अतिशय मानाचा स्कॉच पुरस्कार देखील मिळाला. देशातल्या 280 प्रकल्पांमध्ये Shasan Aplya Dari हा मॉडेल उपक्रम म्हणून स्वीकारला गेला. ही आपली अचीवमेंट आहे.